आज आमच्या राहुरी तालुक्यामध्ये मुळा डँमफाटा या ठिकाणी आपल्या आदिवासी वस्तीवर आज काही आपले झोपडे आहेत या ठिकाणी पावसामध्ये हाल नाही व्हा परिस्थितीमुळं आज या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी येऊन आणि ह्या कुटुंबांना बारदाना वाटप करत आहोत. म्हणून आज नारायण सर आहेत, आज आपले सर्व जे उपस्थित या ठिकाणी आहेत, तर असंच तुम्ही इथून पुढे टेन्शन नका घेऊ, येणाऱ्या भविष्यात आपले सर्वांचे घरं होणार आहेत. आणि असेच कुठल्याही आपल्या आदिवासी बांधवांना अडचण असेल कुठेही महाराष्ट्रामध्ये आम्हाला तुम्ही संपर्क करा. जे आदिवासी भाऊ बोलते का, कुठे गेले ते मुंबईवाले? बोला ना, बोलते का?
आज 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 शबरी माता संघटना तसेच शबरी माता संघटनातील सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांच्या यांच्या हिमतीने व यांच्या ताकदीने प्रत्येक आज आदिवासी समाजापर्यंत पोहोचून गोरगरीब जे आपले आदिवासी बांधव आहेत त्यांना आज हे प्लास्टिकचा बारदाना वाटप करण्यात येत आहे आणि किराणा वाटप हा सुद्धा आपल्या आदिवासी लोकांना देण्यात येणार आहे. कुठल्याही राजकीय याचा पाठबळ नसताना, कुठल्याही नेत्यांचा किंवा कुठल्याही याची वर्गणी केलेली नसताना आपल्या लोकवर्गणीतून आणि माननीय दीपक भाऊ बर्डे तसेच नारायण माळी तसेच त्यांचे जे जे पण पदाधिकारी कार्यकर्ते जे असतील यांच्या खूप अथक प्रयत्नाने आज आदिवासी बांधवांना आज आपल्या हक्काचं आणि एक आपल्या म्हणजे आपण ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊन मागणी करू शकतो किंवा हक्काने आपण आपल्या परिस्थितीवर मात करू शकतो अशी संघटना शबरी माता संघटना या माध्यमातून दीपक भाऊ जे काम करतात त्यांना आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. तसेच आदिवासी सर्व बंधू भगिनींनी त्यांच्या बरोबर राहावे आणि आपल्या परिस्थितीतून निघण्यासाठी ते जे काही प्रयत्न करतात त्या प्रयत्नाला यश मिळो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.
सोमनाथ भैया.